नमस्कार मित्रांनो, मी अर्चना आपली नाती या आपल्या परिवारात तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा दिव्य संदेश प्रत्येक गृहस्थ साधकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आपल्या घरात सुख, शांती आणि लक्ष्मी प्रवेशाच्या मार्गात कोणत्या अदृश्य चुका अडथळा बनतात ते आज आपण शांतपणे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. कधीकधी आपण म्हणतो, मी तर रोज पूजा करतो, मंदिरात जातो, दानधर्मही करतो, तरीही घरात सुख नाही, धन टिकत नाही, मनाला शांतता मिळत नाही. पण प्रिय भक्तांनो, शिवमहापुराणात सांगितले आहे की घरात दुःख, संकट आणि दरिद्रता येण्याची 7 प्रमुख कारणं आहेत. ही 7 कारणं समजून घेतली तर जीवनातील अर्धी संकटं तशीच दूर होतात. ध्यान देऊन ऐका. नंबर 1, दुसऱ्यांच्या भक्तीमध्ये अडथळा आणणे. अनेक भक्त मंदिरात जातात आणि पूजेत एवढे तल्लीन होतात की त्यांच्या उभ्याने, बसण्याने किंवा जागा अडवण्याने दुसऱ्या भक्ताला देवदर्शनच होत नाही. तुम्ही जेव्हा मुद्दामूनच करता, शास्त्र सांगते, जो भक्त आणि भगवान यांच्या मिलनात अडथळा बनतो तो पुण्य नाही, पाप कमवतो. तुम्ही 1000 लोटे जल चढवलाय, तासनतास पूजेत बसलायत, पण तुमच्यामुळे एखाद्या भक्ताचे दर्शन रोखले गेले तर ते पाप तुमचे सगळे पुण्य गिळून टाकते. म्हणून भक्तीसोबत विवेकही आवश्यक आहे. नंबर 2, भक्तीनंतरचा अहंकार. काहींचा समज होतो, म्हणतात, आज मी 1 तास माळ जपली, मी मोठा भक्त आहे. परंतु शिवमहापुराण सांगते, भक्तीतला अहंकार सर्वात मोठे पाप आहे. आपण केलेली पूजा, जप, भजन सर्व प्रभूच्या चरणी अर्पण करायला हवे. हे प्रभू, तुमच्या कृपेनेच मी तुमचे नाम घेतोय, हा भाव जिथे असतो तिथेच कृपा असते. आता पाहूया नंबर 3, शब्दांनी एखाद्याला रडवणे. तुम्ही पूजा, दान, भजन सर्व केले, पण तुमच्या शब्दांनी एखाद्याच्या डोळ्यात अश्रू आले तर तुमचे सर्व पुण्य नष्ट होते. शास्त्र सांगते, 1000 दिवे लावण्यापेक्षा एखाद्याच्या चेहऱ्यावर हास्य आणणे मोठे पुण्य आहे. एखाद्याच्या जीवनात प्रकाश आणलात तर तेच खरे भजन आणि तेच खरे धर्म. नंबर 4, चुकीच्या व्यक्तीला दान देणे. दान हे पवित्र कर्म आहे, परंतु विवेकाने करणे आवश्यक आहे. जर दान अशा व्यक्तीला केले ज्याने त्या धनाचे दुरुपयोग किंवा पापकर्म केले, तर त्याचे पापही दान देणाऱ्यावर येते. म्हणून दान तेच जे सत्पात्राला केलेले असते.
नंबर 5. मंत्रांचा चुकीचा उच्चार. आजकाल अनेक जण सप्तशती, रुद्राभिषेक, सुंदरकांड करतात. पण मंत्राचा उच्चार चुकीचा झाला तर अर्थ उलट होतो. शिवमहापुराणात एक कथा सांगितली आहे. एक पंडित भय का हरण ऐवजी भार्या का भशन म्हणत होता. परिणामी दरवर्षी त्या मनुष्याच्या पत्नीचा मृत्यू होत असे. म्हणून जर मंत्र नीट येत नसेल तर नम्रतेने भगवानांना म्हणा, हे प्रभू, मी अज्ञानी आहे, फक्त माझे प्रेम स्वीकारावे. नंबर 6. माता-पित्याचा अपमान. ज्या घरात आई वडिलांचा सन्मान होत नाही, तिथे लक्ष्मी टिकत नाही. आई वडिलांचे आशीर्वाद म्हणजेच घरात लक्ष्मी प्रवेशाचे दार. जिथे वृद्धांचा अपमान होतो, तिथून भगवान शिवही दूर जातात. नंबर 7. दूषित, अशुद्ध पैसा. अधर्म, फसवणूक, खोटेपणा किंवा चुकीने मिळवलेला पैसा, हा पैसा घरातील सुख, प्रेम आणि शांती जाळून टाकतो. असा पैसा शरीर पोसतो, पण आत्मा भ्रष्ट करतो. अधर्मातून मिळवलेला एक रुपयाही शुभ कर्मांना निष्फळ करतो. ही सात कारणं आपल्या जीवनातून दूर केली तर घरात सुख, शांती आणि लक्ष्मी तिन्हींचा स्थायी वास होतो. भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही, भक्ती म्हणजे विनम्रता, प्रेम आणि संवेदना. तर प्रेमाने बोला हर हर महादेव. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा दिव्य संदेश तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपली नाती या परिवारात सामील व्हा आणि हा ज्ञानाचा दीप इतरांपर्यंत पोहोचवा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू. तोपर्यंत भगवान शिवाची कृपा तुमच्या संपूर्ण परिवारावर राहो. हर हर महादेव.